प्रधानमंत्री जाहीरपणानं सांगतो की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलं अधिक आहेत त्या उद्याच्याला तुमच्या घरातलं सोनं किंवा तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र हे काढून घेतल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट कदापि होणार नाही. ती गोष्ट या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सांगतात. आज एके ठिकाणी त्यांनी बोलत असताना सांगितलं की उद्याच्याला आम्हाला लोकांच्या हातात सत्ता आली तर अयोध्याचं मंदिर आहे त्या संकटात येईल. या देशात मंदिर असो, मस्जिद असो, गिरजाघर असो, या सगळ्यांचं रक्षण करणं हा विचार तुमचा माझा सगळ्यांचा आहे. आणि कारण नसताना या धार्मिक भावना या देशात उत्तेजित करून लोकांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढवायचे काम मोदी करतायत, ही देशाच्या दृष्टीने अतिशय गंभीर गोष्ट आहे.